Dhananjay Munde यांचा अखेर राजीनामा. बीड जिल्ह्यातील मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या निर्घृण हत्येचे फोटो सोशल मीडियावर व्हायरल झाल्यानंतर अखेर राज्याचे अन्न व नागरी पुरवठा मंत्री धनंजय मुंडे यांनी आपल्या पदाचा राजीनामा दिला आहे. मुख्यमंत्री devendra फडणवीस यांनी सोमवारी सायंकाळी झालेल्या एका बैठकीत मुंडे यांना आपल्या पदाचा राजीनामा देण्याचे आदेश दिले होते. त्यानुसार धनंजय मुंडे यांनी आपल्या पीए ओएसडींच्या मार्फत आपला राजीनामा मुख्यमंत्र्यांकडे सुपूर्द केला. त्यानंतर मुख्यमंत्र्यांनी तो तात्काळ स्वीकारला. त्यानंतर मंत्री धनंजय मुंडे यांनी सकाळी राजीनामा दिल्यानंतर अहिल्यानगरमध्ये आमदार संग्राम जगताप यांच्या नावाची चर्चा मंत्रिपदासाठी सुरू झाली आहे. स्वराज्याच्या नव्या मंत्रिमंडळात जिल्ह्यातून अजित पवार गटाकडून आमदार संग्राम जगताप यांचे नाव आघाडीवर होते, मात्र त्यावेळी संधी मिळाली नाही. आता ही संधी मिळणार असल्याचे बोलले जात आहे. तर आता याकडे सर्वांचे लक्ष वेधले आहे. Bureau report, news today twenty four, Ahilyanagar.